नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब एकनाथ हनुमाने.
गाव आपलं?
मंद्रुप.
तालुका दक्षिण सोलापूर.
तालुका दक्षिण सोलापूर.
ठीक आहे. आता हे जे झेंडूचं पीक आहे, ह्याला आता किती दिवस झाले?
हो, 2.5 महिने झाले
2.5 महिने. 2.5 महिन्यामध्ये किती माल तुटलाय तुमचा?
साहेब. 2 टन माल तुटला.
2 टनापर्यंत माल तुटलेला आहे.
हो.
रेट काय लागला?
रेट आहे 40 रुपये, 40-50 रुपये.
40, 50, 40, म्हणजे ॲव्हरेज 40 रुपये पकडा.
हो हो.
ठीक आहे. बरं, आता इथून पुढे आणखीन किती दिवस चालेल ह्या प्लॉट असं वाटतं तुम्हाला?
2.5-3 महिने चालेल ना साहेब.
इथनं पुढे आणखीन एक 3 महिने चालेल.
हो.
बरं, ह्याला तुम्ही कुठली कुठली उत्पादनं वापरलीत?
त्या 25-25 3 50-50 वापरले, 13-65 वापरलेले.
1365 आणि आणखीन कुठलं? 25-25 3 50-50.
3 50-50.
इतर काय जास्त खतं वगैरे काय सोडलीत का ह्याला? मोठी 12 किलो वगैरे बाकी काहीच नाही सोडले.
काहीच नाही, नाही, दुसरं कुठलंच नाही.
मग आता ही जी कंडिशन आहे प्लॉटची, तुम्ही काय म्हणजे ह्याच्या आधी पण तुम्ही फुलशेती करतायच, पूर्वीपारपासून फुलशेती करताय.
हो हो. हो हो, करताय. हो, करताय.
मग आता हा जो प्लॉट आहे तुमचा झेंडूचा, मग तुम्हाला काय वाटतं की खतं कमी सोडलीत तर मग रिझल्टचा किंवा फुटव्यांचा किंवा ह्याचा काय म्हणजे तुम्हाला रिझल्टमध्ये काय वाटतंय?
हो हो. हो. हो, 100% रिझल्ट चांगला आहे साहेब.
म्हणजे कमी खतं सोडून उत्पन्न जास्त आहे.
कमी खतामध्ये उत्पन्न जास्त आहे. हो.
आणि रोगराई काय येते का हो?
काहीच नाही.
म्हणजे ही खतं वापरल्यामुळे रोगराई जवळपास 80% कमीच होती.
हो, 80-90% कमी.
मग तुम्हाला फक्त कीटकांचा काय अळीचा वगैरे काय त्रास असेल तर?
हो हो. कीटक वगैरे
अळीला कुठला स्प्रे वापरला तुम्ही?
लारो प्लस.
ते पण ग्रीनटेक्स ॲग्रो सायन्स.
हो, ग्रीन टेक्स.
एका स्प्रेमध्ये होतं का कवर?
हो, होतं ना सर.
काय विषय नाही. मग आता सध्या आपण बघू शकताय की आत्ता तोडा आणखीन चालू आहे. समोर तुम्हाला दिसतील सध्या फुटव्यांची संख्या आणि कळ्यांची संख्या, यावर तुमचं काय मत आहे?
हो. भरपूर आहे साहेब, फुटवा पण भरपूर आहे, फळांची संख्या पण भरपूर आहे.
म्हणजे तुमच्या मनासारखं आहे सगळं.
हो हो, 100%.
मग जास्त खर्च न करता ही खतं जर वापरली आपण नॅनो पॉलिमर तर नक्कीच फायदा आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो. हो, 100% फायदा आहे सर.
ओके ओके, धन्यवाद.
या प्लॉटला पहिली ड्रिंचिंग 1365 प्लस TE ची केली. त्यानंतर ड्रिप ॲप्लिकेशन प्रति एकर 1 लिटर 25 25 25. त्यानंतर फुलांची संख्या वाढवण्यासाठी 3 50 50 स्प्रेसाठी वापरले व नंतर रोगप्रतिकारक शक्ती व फुल साईजसाठी 0 0 55 स्प्रेमधून.